वर्कस्पेसमध्ये ना चांगलं बोलणाऱ्या, हसून लगेच मैत्री करणाऱ्या स्त्रियांकडे उगाचच एक वेगळ्या नजरेने पाहिलं जातं, ही अवेलेबल असेल अशा नजरेने.
हां.
तर मला असं वाटतं की आता आपण त्याच्या पलीकडे जायची गरज आहे. म्हणजे मी कोणाशीच बोलू नये आणि मी कोणाशीच नीट वागू नये असं एक माझ्यावर कंपल्शन तयार व्हायला लागलं.
हं.
तर त्याला नॅव्हिगेट करणं ना, की मला कॉर्डियल पण राहायचंय, पण मला समोरच्याला काही आयडिया पण द्यायची नाहीये. पण ॲट the same time मी ही अशीच आहे. मी इतक्याच मनमोकळ्या गप्पा मारणारी आणि प्रेमानं सगळ्यांशी बोलणारीच व्यक्ती आहे. कारण मला जेन्युइनली असं वाटत नाही की मी काहीतरी हातचं राखून आणि जरा स्वतःचं काहीतरी एक ठेवून असं वागावं, मला असं नाही वाटत.
हं.
तर मी अशी वागले की अनेकांना वाटतं की अच्छा, ही तर एकदम सोप्या गप्पा गप्पा मारते यार, कुठल्याही विषयाबद्दल बोलायला लागते म्हणजे तर मला असं वाटतं की तर ह्याचे अनेक अनुभव येतात.
हं. हां. येस.
त्याच्यामुळे मग मी हळूहळू बोलणं बंद करते किंवा कोशात जाते किंवा जेवढ्याच तेवढं ठेवते. तर मला असं वाटतं मला ते नाही करायचंय.
हं.
तर ह्या पलीकडे यावं लवकर लोकांनी असं मला वाटतं.